मास्तर, काय करताय मास्तर?
काय नाही, टाइमपास करतोय. तू सांग, तू काय म्हणते?
आज मला काहीतरी नवीन शिकवाल का?
हा, तुला नवीन शिकवायचा विचार आहे माझा. तुला काही डिफिकल्ट स्टेप शिकवू की नाही हा विचार करत होतो मी. तुला कुठलं सॉन्ग पसंत आहे का ते सांग.
सामी सामी गाण्यासाठी डान्स करू का सर?
सामी सामी सॉन्ग? हा, अगं त्या स्टेप खूप लहान आहेत आणि सोप्या आहेत, त्या काय सगळं शिकवू तुला. चल, तुला मी एक अवघड स्टेप शिकवतो. जरा थांब, मला विचार करू दे.
मास्तर, काहीतरी नवीन स्टेप शिकवा ना. एकच स्टेप परत परत करून बोर झालंय सर. ह्याच गाण्यासाठी डान्स करेल.
कुठलं नवीन स्टेप तुला शिकवू बरं? ठीक आहे, माझी स्टेप राहू दे बाजूला. आता सध्या तुला कुठली पसंत असेल ती तू स्टेप कर.
आता करते नाच, बघा तुम्ही.
ठीक आहे,
नीट बघा सर. अरे सामी आजा सामी बलम सामी परम सामी सनम सामी एस सामे. मास्तर, माझी स्टेप कशी होती?
अरे काय हे, ही काय स्टेप आहे का?
हा
हा, माझी स्टेप जरा बघ तू. हे सगळं बघून तू जरा शिक.
सर, पिक्चर मध्ये असंच नाचणार.
या सगळ्या फिल्ममध्ये केलेल्या स्टेप आहेत, जर त्या आपण पण केल्या तर आपला काय उपयोग? आपल्याला नवीन स्टेप केली पाहिजे. आता तर काही नवीन केलं तर काही बनेल ना.
अजून कसं नाचायचं तुम्हीच शिकवा ना.
थांब थांब सांगतो. हं हं. आता हिला नवीन काय दाखवू? आता हे बघ, तू असा हात वर कर, ठीक आहे?
हो ठीक आहे सर. असा ठेवून असं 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 नाचायचंय का सर?
याला कोणी स्टेप म्हणतं का? अरे बाहेरच्या बाजूला नाही, आतल्या बाजूला यायचं.
असं करायचंय का? हा हो,
अरे सामी, आजा सामी, याला म्हणतात स्टेप.
ते पिक्चर मध्ये तसं नाहीये ना सर.
अगं त्या फिल्मची गोष्ट सोड, याला म्हणतात स्टेप. हात असा ठेव, आता थोडी वाक खाली. अरे सामी, आजा सामी, अरे सामी, ओ अरे काय ग हे, मला वाटलं तुलाच त्रास देईन पण माझीच पाठ गेली.
अरे सामी आजा सामी, काय झालं सामी?
अरे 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 बापरे, तुला डान्स शिकवून माझी कंबर गेली.
सॉरी मास्तर.
अरे बापरे, अरे परत एकदा कर बरं, जरा बघतो.
अरे सामी आजा सामी बलम सामी परम सामी.
असंच असंच पुढच्या बाजूला कर, पुढच्या बाजूला कर.
आ अरे सामी आजा सामी.
नाही नाही, याच्यात तुझी काही चूक नाहीये. तुला डान्स शिकवता शिकवता माझी मात्र कंबर गेली आहे, हे मात्र खरं. आणि जर तू असाच डान्स केलास ना तरी 2 वर्ष जरी केलास ना डान्स, तरी तुला डान्स येणार नाही.
मग कसं नाचायचं या गाण्यावर सर?
हे काही कामाचं नाहीये.
सर त्याच्यात असं ठेवून असं असं नाचत होते सर.